नमस्कार मित्रांनो, आपल्या आर मेडिकल मराठी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत बाळाला दात येताना जो होणारा त्रास आहे तो कमी करण्यासाठी डिकामली पावडरचा वापर कसा करायचा, तर ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करू. तर डिकामली पावडरचा वापर कसा करायचा, तर बाळाला दात येण्या येत असताना त्यांना खूप त्रास होतो. त्यामध्ये त्यांना जुलाब लागते, त्यानंतर ताप येते. ते कमी करण्यासाठी आपल्याला डिकामली पावडरचा वापर करायचा आहे. तो कसा करायचा आहे, तर आपल्याला याच्यामध्ये जी पुडी निघती, ही पुडी याच्यामध्ये डिकामली पावडर आहे, ते आपल्याला एका वाटीत घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला हनी मिक्स करायचा आहे, म्हणजे या पावडरमध्ये हनी मिक्स करायचा आहे. आणि त्यानंतर बाळाच्या ज्या हिरड्या आहेत, जिथे दात निघतात त्या ठिकाणी लावायचं आहे. त्यामुळे बाळाला आराम मिळतो आणि बाळाला जुलाब वगैरे तापचा जो त्रास आहे तो कमी होतो. आपण या पावडरचा वापर डायरेक्ट तसा पण करू शकतो, त्यामध्ये थोडं आईचं दूध टाकून त्यावर लावू शकतो. अशा प्रकारे आपण डिकामली पावडरचा वापर करू शकतो. त्यामुळे काय होतं, बाळाचे जे दात आहे ते मजबूत बनते. त्यानंतर बाळाचे जे दात आहेत ते हेल्दी राहतात. अशा प्रकारे आपण डिकामली पावडरचा वापर करू शकतो. तर आपल्याला हे कुठल्याही मेडिकल स्टोअरवर सहज अवेलेबल होणार असे ही डिकामली पावडर आहे. तर याची जी प्राईज आहे ती पंधरा रुपयाला आहे पाच ग्रॅम. तरी आपल्याला कुठल्याही मेडिकलवर सहज अवेलेबल होणार आहे. तरी आपल्याला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.